तुम्हाला वारंवार अंगदुखी होते का? कारणे व उपाय. नमस्कार मंडळी, मी डॉक्टर रुपाली लवटे. आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो प्रत्येकाच्या आयुष्यात आहे, तो म्हणजे वेदना, पेन. डोकेदुखी, पाठदुखी, सांधेदुखी, पोटदुखी, नसांमधील वेदना कधी कधी इतक्या तीव्र होतात की आपलं जीवनच थांबून जातं. परंतु प्रत्येक वेदनेच्या मागे शरीर काहीतरी सांगत असतं. वेदना म्हणजे त्रास नाही, वेदना म्हणजे शरीराची SOS warning. काहीतरी बरोबर नाही, लक्ष द्या असे आपले शरीर सांगत असते. जर आपण या संकेतांकडे दुर्लक्ष केलं तर वेदना हळूहळू मोठ्या आजारात बदलतात. विशेषतः आजकालच्या व्यस्त जीवनात अयोग्य आहार, बसून काम, झोप कमी, मानसिक ताण यामुळे वेदनांचे प्रमाण खूप वाढले आहे. आणि अनेक लोक पेन किलर्स घेऊन वेदना दाबतात, पण कारणांवर उपचार करत नाहीत. आज आपण नेमकं जाणून घेऊ वेदना का होतात, कोणती जीवनशैली चुकीची आहे आणि वेदना थांबवण्यासाठी घरच्या घरी काय उपाय करू शकतो. चला मग सुरुवात करूया आपला आरोग्य प्रवास. 1. वात वाढणे म्हणजे वात प्रकोप. आयुर्वेदात वेदनेचा सगळ्यात मोठा कारण म्हणजे वात वाढणे. वात हा शरीरातील हालचालींना कारणीभूत दोष आहे. वात वाढला की नसांमध्ये कोरडेपणा येतो, मांसपेशी ताणल्या जातात आणि वेदना सुरू होतात. सांधेदुखी, पाठदुखी, मानेची जकडण, स्नायूंचे क्रॅम्प्स हे सर्व वात वाढल्याची लक्षणं आहेत. थंड पदार्थ खाणे, पाणी कमी पिणे, जास्त उपाशी राहणे, गरजेपेक्षा जास्त धावाधाव करणे वाताला अजून भडकवतं. वय वाढल्यावर शरीरात नैसर्गिकरित्या वात वाढतो, म्हणून ज्येष्ठ नागरिकांना सांधेदुखी जास्त जाणवते. जेव्हा आपण शरीराची काळजी घेत नाही तेव्हा वात कोरडेपणाने आकडी देतो आणि वेदना जन्माला येतात. यासाठी वात शांत करणं हे सर्वात महत्वाचं. 2. वय वाढणे. वय वाढत जातं तसं शरीराची लवचिकता कमी होत जाते. कॅल्शियम कमी, व्हिटॅमिन डी कमी, सांध्यातील तेल कमी यामुळे हाडं हाडांना घासतात आणि वेदना निर्माण होतात. मणक्याची डिस्क पातळ होते, गुडघ्यातील कार्टिलेज झिजते. वय झालं म्हणजे वेदना येणारच हे लोक मान्य करून बसतात, पण खरं तर योग्य काळजी घेतली तर वेदना खूप वर्ष दूर ठेवता येतात. वय वाढलं म्हणून हालचाल कमी केली तर वेदना दुप्पट वाढतात.
शरीराला ऊर्जा देण्यासाठी हलका व्यायाम, सूर्यप्रकाश, पौष्टिक आहार गरजेचा असतो. वय वाढलं म्हणून शरीर कमजोर होतं असं नाही. शरीराला योग्य इंधन मिळालं पाहिजे, तेव्हा वेदना लांब राहतात आणि चालणं फिरणं सक्षम होतं. कोरडा रुक्ष आहार. कोरडा किंवा रुक्ष आहार. डाएट करताना अनेक लोक तिखट, तुपकट टाळतात, पण त्याबरोबर तूप, तेल, बदाम, दूध यांसारखे स्निग्ध पदार्थही बंद करतात. शरीर कोरडं होतं आणि वेदना सुरू होतात. रुक्ष अन्न म्हणजे ड्राय स्नॅक्स, ब्रेड, बिस्किट, खूप भाजलेलं अन्न. असा आहार नसांना ओलावा देत नाही. वात वाढतो आणि सांधे आखडतात. पोट साफ न होणं, वायू वाढणं, कंबरदुखी हे सर्व त्याचे परिणाम आहेत. शरीराला थोडं स्निग्ध अन्न रोज मिळालं पाहिजे. तेल तूप म्हणजे जाडी नाही, तेल तूप म्हणजे हाडांना लुब्रिकंट आहे. जिथे घर्षण कमी तिथे वेदना कमी. 4. झोपेचा अभाव किंवा जागरण. झोप कमी झाली की शरीर ताणलेलं असतं. मेंदूपासून स्नायूंपर्यंत प्रत्येक पेशीला विश्रांती मिळत नाही. रात्रभर मोबाईल, नेटफ्लिक्स, काम म्हणून शरीर थकलेलं, पण झोप चुकलेली. दुसऱ्या दिवशी डोकेदुखी, मानदुखी, थकवा यांचा भडका. झोपेचा अभाव शरीरातील सूज वाढवतो, वेदना दुपटीने वाढतात. झोप हा शरीराचा हिलिंग टाइम आहे. त्यावेळेत स्नायू दुरुस्त होतात, जखमा भरून येतात, मेंदू शांत होतो. झोप चांगली मिळाली तर अर्ध्या वेदना तशाच गायब होतात. 5. अतिश्रम व प्रवास. जास्त वेळ उभा राहणं, लांब ड्राईव्ह, एखादी जड वस्तू उचलणं यामुळे स्नायू ओढले जातात. प्रवासात बसून राहणं, चुकीची पोश्चर यामुळे मणक्यावर ताण येतो, थकवा साचतो, रक्ताभिसरण कमी होतं आणि वेदना सुरू होतात. काम झालं, शरीर संपलं अशा जीवनशैलीत वेदना कायमचा साथीदार बनतो. काम, विश्रांती यांचा समतोल गरजेचा. 6. मानसिक ताण. टेन्शन, चिंता, स्ट्रेस हे शरीरातील खरे शत्रू. मन शांत नसताना स्नायू कायम ताणलेले असतात. कंबर, खांदे, मान सगळे जकडतात. नसांवर दबाव येतो आणि वेदना वाढते. ज्यांच्या मनावर ताण जास्त त्यांना मायग्रेन, मसल पेन, पाठीचं दुखणं जास्त असतं. म्हणून वेदना बऱ्या करण्यासाठी मनाची काळजी घेणं आवश्यक आहे. व्हिटॅमिन डी ची कमतरता.
सूर्यप्रकाश कमी, हाडे व स्नायू दुखणं, थकवा सतत असणं ही व्हिटॅमिन डी ची लक्षणं आहेत. कॅल्शियम कमी, गुडघे दुखणे, हाडे कमकुवत असणे, हातापायामध्ये कळा येणे. व्हिटॅमिन B12 deficiency, सुन्नपणा, नसा दुखणे, चक्कर, थकवा येणे. मॅग्नेशियम कमी, नाईट क्रॅम्प्स, अंगात ताठरपणा, झोपेचा त्रास. ओव्हरवेट आणि ओबेसिटी, सांध्यांवर जास्त भार, पाय आणि कंबर दुखणे. थायरॉइड समस्या, स्नायूंमध्ये वेदना, कमजोरी, वजन वाढणे. डिहायड्रेशन, पोटॅशियम कमी, कळा, स्नायू दुखणे. म्हणून फक्त गोळी नाही, रक्त तपासणी करून कारण शोधणं महत्वाचं आहे. खालील टेस्ट तुम्ही करू शकता: Vitamin D, vitamin B12, calcium, thyroid, CRP, CBC. Inflammation असल्यास CRP, CBC सुद्धा करावे. आता आपण पाहूया उपाय काय करावे. वेदना कमी करण्यासाठी घरच्या घरी काय कराल? 1. स्नेहन म्हणजे तेल मालिश. कोरड्या शरीराला तेलाची गरज असते. गरम तेलाने मोळी, कंबर, पाय यांना मालिश करणे म्हणजे नसांना ओलावा, पोषण मिळते. तिळाचं तेल, नारळ तेल, शेंगदाणा तेल किंवा वेदनाशामक औषधी तेल वापरू शकता. गरम तेल सांध्यात शोषलं जातं आणि घर्षण कमी करतं. नियमित स्नेहन केलं तर वात शांत होतो, स्नायू रिलॅक्स होतात आणि झोप सुधारते. यामुळे वेदनेवर नैसर्गिक उपचार होतो. 2. स्वेदन, गरम शेक. दुखऱ्या भागावर गरम शेक हा सुवर्ण उपाय. रक्ताभिसरण वाढतं, पेशींना ऊब मिळते आणि ताण सुटतो. सुक गरम मीठ, नाडी स्वेदन, हॉट वॉटर बॅग यांचा वापर करू शकता. थंडी आणि वात, वेदना वाढते, म्हणून गरम शेक अतिशय उपयोगी आहे. 3. वातनाशक आहार. तूप, दूध, बदाम, खजूर, तुपातला भात यासारखं स्निग्ध आणि पोषक अन्न घ्यावे. हळद, हिंग, अजवाईन पचन सुधारतं आणि वायू कमी होतो. सूप, मुगडाळ खिचडी, गरम अन्न हे सर्व वेदना कमी करतात. थंड, कोरडं, रात्रीचं उरलेलं अन्न टाळावे. आहारातूनच शरीराला ऊर्जा मिळते आणि वेदना दूर होतात.
4. व्यायाम. हलके चालणे, स्ट्रेचिंग, योग हे स्नायू मजबूत करतात. दुखतंय म्हणून बसून राहायचं हे सर्वात मोठं चुकीचं मत आहे. जितकी हालचाल कमी तितकी वेदना जास्त. दररोज 20 ते 30 मिनिटे चालणे तेवढेच पुरे आहे. मणका, गुडघे, स्नायू लवचिक आणि बळकट राहतात. संगीत थेरपी. संगीत मनाला शांत करतं, ताण कमी करतं, वेदना कमी जाणवायला लागतात, वेदना कमी जाणवायला मदत करतं. रिलॅक्सिंग म्युझिक ऐकावे. भजन, मन पसंत गाणी शरीरात हॅपी हार्मोन्स वाढवतात. मन शांत झालं की वेदना आपोआप कमी होतात. 6. योगनिद्रा आणि ध्यान. मन शरीर विश्रांतीसाठी उत्तम उपाय. 15 ते 20 मिनिटांची योगनिद्रा करावी. संपूर्ण शरीरातील ताण सोडते. श्वासावर लक्ष देणं, मनातील भीती कमी करणं यामुळे वेदना कमी जाणवतात. कुलूप सारख्या पकडलेल्या स्नायूंना आराम मिळतो, नसांना शांतता मिळते आणि झोप सुधारते. मन शांत म्हणजे वेदना शांत. पंचकर्म उपचार. बस्ती, कटिबस्ती आयुर्वेदाचा सर्वात प्रभावी वातशामक उपचार. कमरेत तेलाने कटिबस्ती केल्यानं सायटिका, लो back pain कमी होते. बस्तीने नसांना पोषक, क्रॉनिक पेन मध्ये चांगला फायदा होतो. हे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच करावे. शरीराची स्थिती सुधारणं, पोश्चर करेक्शन. चुकीच्या बसण्याने, मोबाईल, कॅम्प्युटरमुळे वेदना वाढतात. योग्य बसणे, उभे राहणे, कामाचे इर्गोनॉमिक्स महत्वाचे. मानेत आणि पाठीमध्ये हलकी सुटसुटीतपणा जाणवतो. हायड्रेशन, पुरेसे पाणी. शरीरात पाणी कमी, स्नायूंमध्ये ताठरपणा येतो. रात्री कळा येतात, पाय दुखतात. नारळ पाणी, ताक, इलेक्ट्रोलाइट्स उत्तम आहेत. सूज कमी करणारी औषधी वनस्पती. हळदीचं दूध, आले, गुग्गुळ, अश्वगंधा सूज कमी करतात आणि वेदनाही कमी करतात. हे नैसर्गिक अँटी इन्फ्लॅमेटरी आहेत. व्हिटॅमिन डी, सूर्यप्रकाश. व्हिटॅमिन डी कमी, हाडे कमकुवत, वेदना वाढतात. रोज सकाळचा 15 मिनिटे ऊन आवश्यक घ्यावे.
गरम पाण्याचं स्नान किंवा मीठ स्नान. उबदार पाण्यात बसल्यानं स्नायू आरामात. इप्सॉम सॉल्ट, मॅग्नेशियम ताठरपणा कमी करतात. वजन नियंत्रण. जास्त वजनाने गुडघे, कंबर जास्त लोडमध्ये येतात. वजन कमी झाले की वेदनेत 40 ते 50% फरक पडतो. श्वसन व्यायाम, प्राणायाम. मानसिक ताण कमी होतो, पेन सिग्नल्स शांत होतात. यामध्ये अनुलोम विलोम, भ्रामरी उपयोगी पडते. अक्युप्रेशर, विशिष्ट बिंदू दाबल्यानं स्नायूंमध्ये रिलॅक्स मिळतो. back pain, neck pain मध्ये त्वरित आराम. फिजिओ रिहॅबिलिटेशन, योग्य स्नायू बॅलन्स तपासून व्यायाम सुचवणे. चुकीचा व्यायाम दुखणे वाढू शकते. एक्सपर्ट गायडन्स फायदेशीर ठरते. अँटी इन्फ्लमेटरी डाएट, पालेभाज्या, कडधान्य, फ्लॅक्स सीड्स, आल्याची चहा. शरीरातील सूज कमी करण्यावर लक्ष. पॅकेट फूड, जास्त तेलकट टाळावे. स्ट्रेस मॅनेजमेंट, ध्यान, संगीत, मैत्रिणीशी संवाद. इमोशनल पेन, फिजिकल पेन कमी करावा. ऑइल रेमेडीज, सांध्यांवर तिळाचं तेल, वेदना आणि स्टिफनेस कमी होतो. नारळ तेल आणि कपूर, नर्व पेन आणि कळा कमी होतात. हर्बल मेडिकेटेड तेल, महानारायण तेल किंवा धन्वंतरम तेल, संधिवात, स्टिफनेस कमी करतात. ब्रीदिंग आणि योगा. प्राणायाम, तणाव कमी. प्राणायाम केल्यानं तणाव कमी होतो. सूर्यनमस्कार, संपूर्ण शरीर सक्रिय राहते. मान, खांदा स्ट्रेचिंग करावे. ऑफिस कामगारांसाठी हे मस्ट आहे. वॉर्निंग, जर खालील लक्षणं असतील तर तात्काळ डॉक्टरांकडे जावे. अचानक सुन्नपणा, छातीत वेदना, पायात सूज किंवा ताप, रात्री वात वाढणारी वेदना, वजन जलद कमी होणे, या लक्षणांसाठी तात्काळ डॉक्टरांकडे जावे. वेदना म्हणजे शत्रू नाही, ती एक बॉडी अलार्म आहे.
आपण केलेल्या चुकीकडे लक्ष वेधणारी. वात वाढला की वेदना वाढतात आणि जीवनाचा आनंद हरवतो. आज सांगितलेले उपाय स्नेहन, स्वेदन, योग्य आहार, व्यायाम, संगीत, योगनिद्रा, सूर्यप्रकाशात बसणं हे जर तुम्ही नियमित केलं तर वेदना तुमच्यापासून दूर पळतील. वेदना दाबू नका, कारणांवर उपचार करा. तुमचं शरीर तुमचं आहे, त्याला वेळ द्या, प्रेम द्या, ते तुमची साथ नक्की देणार. धन्यवाद. मी डॉक्टर रुपाली लवटे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन आरोग्य विषयासह.